आणि यानंतरची बातमी आहे मंत्री जयकुमार गोरे खंडणी प्रकरणासंदर्भातली. खंडणी मागितल्या प्रकरणी आता एकाला अटक करण्यात आलेली आहे. मांत्रिक अशोक छोटूलाल शर्मा याला आता अटक करण्यात आलेली आहे. अशोक शर्मा संबंधित महिलेच्या संपर्कात महिलेसोबतचे व्हॉट्सअप चॅट सुद्धा आता समोर आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे सध्या आपल्यासोबत आहे. प्रकाश, नेमकी आता हे प्रकरण जे आहे आता ते कोणकोणत्या आता नवीन नवीन धागेदोरे या प्रकरणाचे समोर येत आहेत?
नक्कीच मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्या जो प्रकरण होतं खंडणीचं किंवा अश्लील फोटो हे प्रकरण पूर्ण महाराष्ट्रात गाजलं होतं आणि या प्रकरणावरून मंत्री जयकुमार गोरे यांना राजीनामा देण्याची सुद्धा विरोधकांनी मागणी केली होती. परंतु या प्रकरणाला ज्यावेळेस ती जी महिला होती, संबंधित महिला जिने आरोप केले होते, तिला अटक केल्यानंतर या प्रकरणाला खरं तर कलाटणी मिळाली आणि या कलाटणीनंतर आता वेगवेगळे बरेच असे पैलू बाहेर निघत आहेत की ज्यामुळे मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर जो फासा अडकलेला होता तो सुटत चाललेला दिसत आहे. कारण की गेल्या काही दिवसापूर्वी त्याच महिलेला खंडणी घेतानाची अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे, ती म्हणजे वडूज पोलीस स्टेशन हे दिल्लीत जाऊन एक मांत्रिक आहे ते अशोक छोटूलाल शर्मा यांना दिल्लीतून त्यांनी अटक केलेली आहे आणि त्याला आता सध्या त्याची चौकशी सुरू आहे.
नक्कीच धन्यवाद प्रकाश, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.